"हम अंग्रेजों के ज़माने के जेलर है" हा डायलॉग ऐकला की तुम्हाला शोले चित्रपटाचा तो सीन आठवत असेल. कधी कधी मित्रांनो, एखादा माणूस आपल्याला फक्त मनोरंजनातून हसवत नाही, तर तो लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणून जातो. असरानींचं देखील असंच काही होतं. त्यांचं हसू, त्यांचं काम हे फक्त काम नव्हतं, ते लोकांच्या तणावावरचं औषध होतं. आज हा सगळ्यांना हसवणारा चेहरा कायमचा शांत झाला. बॉलिवूडमधील दिग्गज विनोदी कलाकार गोवर्धन असरानी आता आपल्यामध्ये नाहीत. चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयात त्यांनी मुंबईत शेवटचा श्वास घेतला. पण त्यांनी दिलेला आनंद, हसू आणि त्या खास शोलेतील जेलरचा आवाज कायम लक्षात राहणार. राजस्थानमधील जयपूरचा एक साधा मुलगा शिक्षणासाठी पुण्यामध्ये येतो. अभिनय शिकल्यानंतर विनोद इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतो. संपूर्ण देशाला हसवतो. तीनशेहून अधिक चित्रपटांमधून त्यांनी लोकांच्या मनात घर केलं आहे. आज ते नाहीत, पण त्यांचं हसू अजूनही चित्रपटांमध्ये आणि आपल्या आठवणीमध्ये कायम जिवंत राहील. कलाकार कधी मरत नाही, त्यांचं हसू जगत राहतं, प्रत्येक फ्रेममध्ये, प्रत्येक संवादामध्ये.